दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रीवर्धन दांडगुरी मधोमध असलेल्या वावे पंचतन येथे रस्त्यालगत बिबट्या दिसल्याने नागरिकांत घबराट निर्माण झाली आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास हा बिबट्या रस्त्यालगत बसला होता. सुरुवातीला हा बिबट्या श्रीवर्धनहून सुटणारी नालासोपाऱ्याला जाणाऱ्या बसमधील प्रवाशांना दिसला. त्यांनी बोर्ली पंचतन नाक्यावर नागरिकांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर या रस्त्यावरून येणाऱ्या अनेक वाहन चालकांना या बिबट्याचे दर्शन झाले. याबाबत प्रशासनाने ग्रामस्थांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. हा बिबट्या जवळजवळ एक तास रस्त्यालगत बसल्याने या मार्गाने ये जा करणाऱ्या वाहन चालकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले होते. याबाबत वन अधिकाऱ्यांना कळवण्यात आले असून त्यांनी या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. बिबट्या भरवस्तीत फिरत असल्याने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. lokshakti live साठी सुरेश पांढरकामे, बोर्ली पंचतन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.